नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे आठ एकवीस झाले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजचा व्लॉग सुरू करते संध्याकाळी. तर दोन्ही वेळेस आईस्क्रीम बनवायची चुकलेली आहे. तर आज आज सकाळी मी पुन्हा पण बनवली होती, ती प पुन्हा तशीच झाली, बर्फासारखीच लागते. तर घरी काय बनवता येऊ नाही राहिली. तर सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज दत्त जयंती आहे, तर दत्त जयंतीचा खूप ठिकाणी महाप्रसाद होता. काही ठिकाणी लाभ घेतला, काही ठिकाणी नाही घेतला. आणि इकडे आपला मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार, इकडे पूजा झाली आहे.
जायचं
Shivam Anvi इकडे बसले जेवायला.
घे ना खाऊन, थोडं राहिलंय ना.
तर शिवमला शिवमला गल्ला आणलाय. काय
कोशिश करते रहो और थोड़ा इंतजार करो।
इकडे चालू आहे कार्टून. काय बंद कर. हम्म? हम्म? चांगलं नाही
टोनी, अब तुम ठीक हो? आ, लगा कि मेरी ताकत तुम्हारा शुक्रिया, अब मैं बिल्कुल ठीक हूँ।
चांगलं आहे ते. तर जेवण करायचं आता, जेवण वाढायचं काम चालू आहे इकडे.
<laughs> सुनकर अच्छा लगा।
वाढ पटकन.
मुझे लगता है हम पहले नहीं मिले हैं। आह, इससे मिलो, ये है डीजी तो
वरण भात देऊ का?
हा वरण भात पण दे. तर आज आहे मेथीची भाजी.
वहां दूसरी रेल आ गई।
पाणी घेतलं. मेथीची भाजी काय शिरा,
शिरा आहे आणि वरण भात आणि चपात्या आहे.
बताओ मैं तुम्हारी क्या मदद करूं?
तर शिरा आहे, वरण भात आहे, मेथीची भाजी, भाकर. तर आता स्वयंपाक आहे आजचा.
चपात्या भाकर, चपात्या भाकर नाही आणि म्हणजेच भाकरचं खाल्ली नसते, चपात्याच नाही खाणार.
जाऊ दे. तर फायनली मित्रांनो जेवण झालं आता. हे बाबा, आता इकडे भांडे धुवायचं काम चालू आहे.
अजून चालत नाही केलं.
एवढे भांडे निघले आज धुवायला.
लय भांडी येते
मजले भांडे का.
गाडीमध्ये असं वाटतंय ना, तर बुजगारूनच झोपा.
तर मित्रांनो थंडी खूप वाढली. तर आज दोनच लॉक झाले, म्हणजे तीन झाले असते, पण मी लवकर आलो आठ वाजता घरी. खूप कंटाळा येतो आता, थोडी रुटीन बसवा लागणार आहे. तर दहापर्यंत थांबावं लागणार आहे. थंडी पण खूप लागते संध्याकाळी. तर आज थोडं लवकर आलं आहे, उद्या परवा दहापर्यंत थांबावं लागेल. म्हणजे तीन लॉक तोडूनच यावं लागेल, कारण अर्निंग कमी होते. दोन लॉकमध्ये सातशेच अर्निंग होते. तर आपली हजार अर्निंग होण्यासाठी ना तीन लॉक तोडणे गरजेचं आहे. तर उद्या शुक्रवार आहे, उद्या पंधराचं टार्गेट झालं, पंधरा आणि पंधराला एकशे साठ आहे आणि बावीस का तेवीसला नाही उद्या बावीसला वाटतं दोनशे पंच्याहत्तर रुपये. तर आज तेवीस ऑर्डरला तीनशे चाळीस होतं. तर उद्या खूप वाढले, तर सव्वीसला उद्या चारशे राहील. तर बघू आता उद्या किती होतं ते. तर उद्या थोडं लवकरच जावं लागणार आहे. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.